मुंबईतील एका महिला डॉक्टरनं इस्लामपूरजवळ गाडीत स्वतःला संपवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरच्या वाळवा तालुक्यातील विठ्ठलवाडी गावच्या हद्दीत रस्त्याच्या कडेला मुंबईच्या महिला डॉक्टरनं स्वतःच्या हाताच्या आणि गळ्याच्या नसा ब्लेडनं कापून आत्महत्या केली आहे. मंगळवारी रात्री अकराच्या सुमारास हा सगळा धक्कादायक प्रकार घडला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेतली आणि डॉक्टरला रुग्णालयात दाखल केलं. मात्र तोपर्यंत बराच उशीर झाला होता. डॉक्टर शुभांगी समीर वानखडे असं या महिलेचं नाव आहे. मुलुंड पश्चिम इथल्या E S I C hospital क्वार्टर्समध्ये त्या राहत होत्या. मंगळवारी सकाळी शुभांगी या दवाखान्यात जात असल्याचं सांगून घरातून निघाल्या. त्यांचा मोबाईलही बंद होता. दवाखान्यात न जाता शुभांगी वानखडे या कोल्हापूरच्या दिशेनं निघाल्या. विठ्ठलवाडी गावच्या पांढरावडा या परिसरात त्यांची एम एच शून्य तीन ए आर एक आठ नऊ सहा ही गाडी होती. या गाडीच्या मागेच त्यांनी स्वतःच्या डाव्या हाताच्या आणि गळ्याच्या नसा कापून घेतल्या. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं त्या बेशुद्ध अवस्थेत पडल्या. रात्री अकराच्या सुमारास पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. गाडीची तपासणी केली असता त्यांना शुभांगी वानखडेंचं ओळखपत्र मिळालं. शुभांगी या मोटारीच्या पाठीमागे रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या. त्यांच्या गळ्यावर, हातावर ब्लेडचे खोलवर वार होते. मोठा रक्तस्राव झाला होता. मोटारीतही रक्ताचा सडा पडलेला. पोलिसांनी शुभांगी यांना इस्लामपूर इथल्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झालेला. दरम्यान या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी असं उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पोलिसांना निर्देश दिले आहेत.
सांगली, इस्लामपूर, वाळवा या ठिकाणी राहणाऱ्या होत्या आणि तालुका वाळव्यामध्ये, आणि त्या हाताच्या नसा कापून त्यांनी त्या जखमी अवस्थेमध्ये पोलिसांना सापडल्या. ही फार गंभीर घटना आहे. कशामुळे एवढ्या त्या तणावाखाली गेल्या होत्या आणि काय परिस्थितीमध्ये त्यांनी ह्या त्यांना कोणी करण्यास भाग पाडलं का काय झाले चित्र स्पष्ट नाही आहे. परंतु गेल्या काही महिन्यांमध्ये महिला डॉक्टरांच्या अशा प्रकारच्या आत्महत्या किंवा हत्या अनेक जिल्ह्यांमध्ये होत आहेत. म्हणून मी उच्च विद्याविभूषित असे जे वैद्यकीय व्यावसायिक आहेत त्या सर्व कुटुंबांना विनंती करेन की आत्महत्या असेल किंवा हत्या असेल या संदर्भामध्ये काही तणाव असतील किंवा काही प्रश्न असतील तर स्वतः ते डॉक्टर असले तरी त्यांनी समुपदेशकांची मदत घेणं आवश्यक आहे.
गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या घरात किरकोळ कारणातून वाद सुरू होता. दोन दिवसांपूर्वी त्यांच्या कुटुंबात वाद झालेला. त्यानंतर त्या रुग्णालयात जात असल्याचं सांगत घरून निघाल्या, पण रुग्णालयात न जाता पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरच्या वाघवाडी फाट्याजवळ आल्या. या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या हातावर आणि गळ्यावर ब्लेडने वार करून घेत आत्महत्या केली असं सांगितलं जात आहे आणि यातच त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टर शुभांगी वानखडे यांच्या पश्चात पती, मुलगी आणि मुलगा असा परिवार आहे. शुभांगी आणि त्यांचे पती हे दोघेही डॉक्टर आहेत.
कोरोनाच्या काळापासून त्यांच्यावर व्यावसायिक जीवनात तणाव आणि निराशेचा सामना करण्याची वेळ आली होती. गेल्या काही महिन्यांपासून डॉक्टर शुभांगी तणाव आणि निराशेच्या गर्तेत अडकल्याचं त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं. दरम्यान पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे. Bureau report, Lokmat dot com.